हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा सगळेजण? मस्त आहात ना? मी संजीवनी स्वागत करते आपल्या चॅनलवर. आता दुपारची वेळ होती आणि सकाळची सर्व कामं आवरून झाली होती आणि फक्त भाताचा कुकर लावायचा होता आणि भाताचा कुकर लावली आणि मी बाहेर निवांत बसली होती. आणि पंधरा वीस मिनटं झाली का कुकरला शिट्याच का झाल्या नाही म्हणून मी बाहेर बघायला आली तर गॅसच संपला होता. आणि गॅस संपल्यानंतर ना खूप कंटाळा येतो, कारण आतमध्ये गॅस असल्यामुळे ना असं ओढून वगैरे घ्यायला वगैरे कंटाळा येतो. त्यामुळे मला फरशी टाडू नसताना जर गॅस संपला तर मला खूपच कंटाळा येतो. येताना निघतोय पटकन, पण लावताना खूप असं आतून पाईप घातल्यामुळे ना खूप वेळ लागतो आणि व्यवस्थित लागत वगैरे पण नाही. भीती वाटते गॅस वगैरे येईल वगैरे बाहेर म्हणून, लिकेज वगैरे थोडंसं असेल वगैरे म्हणून खूप वेळ असं करावं लागतं, खूप कसरत इथे करावी लागते मला. म्हणून असं गॅस संपला का मला तर कंटाळा येतो. आणि प्रत्येक वेळी तर फरशी डाडू नसतील ना तेव्हाच असा गॅस संपतो आहे. आणि ओट्याखाली खूप पसारा आहे. आता गॅसच्या टाक्या ठेवल्यानंतर बाजूला वगैरे खूप काही नाही का साहित्य वगैरे ठेवलेलं असतं आणि ते टाक्या काढायच्या म्हटलं पहिल्यांदा ते काढावं लागतं आणि परत त्या टाक्या जोडून झाल्यावर परत ते सर्व ठेवावं लागतं. त्यामध्ये खूप वेळ जातो. जागा कमी पडल्यामुळे खूपच घरामध्ये पसारा वगैरे होतो. किती काढायचा प्रयत्न केला तरी तो काही संपतच नाही. त्यानंतर असा गॅस वगैरे सर्व जोडून घेतला आणि नंतर परत सर्व व्यवस्थित सामान वगैरे लावून घेतलं. त्यानंतर कुकर जो राहिला होता तो त्यामध्ये लगेच ठेवून वगैरे घेतला आणि कुकर थंड वगैरे झाला लगेच जेवून वगैरे घेतली. आणि त्याच्यानंतर काय व्हिडिओ वगैरे बनवलाच नाही, डायरेक्ट मी संध्याकाळीच व्हिडिओला सुरुवात केली होती. आणि संध्याकाळी पहिल्यांदा उठल्या उठल्या सर्व पहिलं आवरून वगैरे घेतलं. मी फ्रेश वगैरे झाली आणि पहिल्यांदा घरात झाडू वगैरे काढून घेतला, कारण संध्याकाळ व्हायच्या अगोदर झाडू काढून घेतला. त्याच्यानंतर मग चहा वगैरे बनवायला घेतला. घरामध्ये आमच्या थोडा अंधाराचा येतो आहे, जास्त करून उजेड वगैरे येत नाही. सारखं सतत दरवाजा उघडून ठेवला तरच येतो, नाहीतर दरवाजाला एकच सॉरी घरामध्ये ना एकच खिडकी असल्यामुळे अंधार जास्त होतो आहे आणि आम्हाला सतत लाईट लावून ठेवावाच लागतो मग. आणि संध्याकाळचा वगैरे दरवाजा उघडला ना तर मच्छर वगैरे जास्त घरामध्ये येतात, कारण मी असं बाहेर असं झाडं वगैरे लावली ना त्यामध्ये मच्छर वगैरे येऊन राहतात आणि नंतर मध्ये संध्याकाळी वगैरे रात्रीच्या जास्त वगैरे घरामध्ये येतात. त्यामुळे जास्त करून संध्याकाळचा दरवाजा वगैरे उघडत नाही. त्यानंतर सर्व फ्रेश वगैरे झाले, चहा वगैरे पिऊन झाल्यानंतर आज मला बनवायची होती अंडा बिर्याणी. त्यासाठी इथं पहिल्यांदा अंडी वगैरे उकडून घेतली आणि कांदा आणि टोमॅटो इथे कांदा उभा आकाराचा चिरून वगैरे घेतला होता. आणि आता इथे पहिल्यांदा थोडं तूप घालून घेतलं आणि थोडं तेल घातलं आणि त्यामध्ये रोजच्या वापरातला कांदा लसूण मसाला, थोडं मीठ घातलं आणि सोलून घेतलेली अंडी होती त्यामध्ये थोडीशी फ्राय करून घेतली, म्हणजे भातामध्ये वगैरे घातल्यावर मग मोडत वगैरे किंवा म्हणजे कुस्करत वगैरे अशी नाही. त्यामुळे इथं त्यांना थोडा वेळ डाग पडेपर्यंत मिक्स भाजून घेतली.
आता मागून आमचा स्वामी बडबडतो, त्यासाठी सॉरी, कारण तो जास्तच मागे मागे बडबडतोय. त्याच्यानंतर अंडी वगैरे काढून घेतली आणि त्याच तेलामध्ये थोडंसं तेल जास्त घातलं आणि बिर्याणी म्हटल्यावर थोडं तेल जास्तच लागतं, त्यामुळे थोडंसं जरा तेल घातलं. त्यानंतर त्यामध्ये उभा चिरून घेतलेला कांदा घालून घेतला. आता इथे बारीक चिरून घेतलेला कांदा पण घातला तर चालतो, पण मी इथे उभा चिरून घेतला कांदा. त्याच्यानंतर टोमॅटो वगैरे घातला आणि छान मिक्स मऊ होईपर्यंत शिजून घेतला. त्यानंतर त्यामध्ये घातले आहे आलं, लसूण आणि मिरची, कोथिंबीर घालून घेतले. थोडीशी पेस्ट करून घेतली होती जाडसर, ती त्यामध्ये घालून घेतली, मिक्स करून घेतली आणि त्यानंतर पुन्हा त्यामध्ये थोडा वेळ असं मसाले वगैरे छान भाजले. त्यानंतर दही वगैरे घालून घेतलं. दहीला पण छान असं पाच मिनटं शिजून घेतलं. साईडने तेल वगैरे सुटलं. त्यानंतर त्यामध्ये थोडी कोथिंबीर वगैरे घातली आणि पुन्हा एकदा मिक्स वगैरे करून घेतलं. दही घातल्यानंतर साईडने छान असं तेल सुटलं होतं. नंतर त्यानंतर त्यामध्ये घातला धुवून घेतले तांदूळ. आता इथे बिर्याणीला मी वेगळा तांदूळ वगैरे काही वापरतच नाही. आमच्या घरीच शेतामध्ये जो पिकतो ना तेच आम्ही जो रोजच्या वापरत असतो तोच इथे घातला होता आणि छान होतो. रोजच्या वापरातल्याचा पण बिर्याणी बनवल्यावर खूप छान होते. त्यानंतर तांदूळ वगैरे घालून घेतलं, मिक्स केलं सर्व मसाल्यामध्ये आणि पाहिजे तेवढं पाणी वगैरे घालून घेतलं आणि वरून कोथिंबीर घालून घेतली आणि छान फक्त दोन शिट्ट्यांमध्ये बिर्याणी तयार झाली होती. त्या बिर्याणी शिजत होती तोपर्यंत तर सॅलडची पण तयारी करत होती. परवाच स्वामीच्या बड्डेला माझी बहीण आली होती गावावरून, तेव्हा येताना ना आमच्या घरच्याच काकड्या धरल्या होत्या. त्यातली एक मला काकडी घेऊन आली होती, त्याचीच इथे मी कोशिंबीर बनवायला घेतली होती. कांदा, टोमॅटो आणि को काकडी छान असं बारीक करून घेतलं आणि छान दही वगैरे घालून छान तोपर्यंत तयार वगैरे करून घेतली कोशिंबीर. गावावरून काकडी आणली ना ती खूप दिसायला मोठी होती, पण खूप कोवळी होती, कारण गावी ज्या काकड्या असतात ना त्या खूप मोठ्या वगैरे होतात, त्यामुळे खूपच असे मोठे होतात आणि ही दिसायला मोठी असली ना तरी खूपच कोवळी होती, छान होते आणि ताज्या ताज्या असल्यानंतर खूप छान वाटतात. आता मी सासरी गेली होती तेव्हा पण तिथे खाल्ल्या होत्या आणि मी एक एकच काकडी अशी खाल्ली होती छोटीशीच, पण खूप अशी सर्दी वगैरे झाली. त्यामुळे गावावरून आणलेल्या काकड्या खायला आवडतात, पण सर्दी वगैरे होते आणि मला वगैरे झाल्या परत स्वामीला वगैरे होते, त्यामुळे मला काय जास्त काकडी वगैरे खायला भेटत नाही, पण कोशिंबीर वगैरे करून कधी ना कधी वगैरे खाते मी. कोशिंबीर वगैरे करून घेतली आणि त्याच्यानंतर कुकर थंड व्हायचा होता तोपर्यंत किचन ओटा वगैरे साफ करून घेतला. म्हणजे जेवण झाल्यानंतर लगेचच मला भांडी वगैरे घासायला भेटत नाही, तर मग जेवण झाल्या झाल्यानंतर मग परीला वगैरे भरवायचं, आम्ही जेवायचं, नंतर मग किचन ओटा वगैरे साफ करायला वेळ होता, तोपर्यंत किचन ओटा वगैरे साफ करून घेतला.
कुकर थंड झाला त्यानंतर वगैरे किचन सॉरी कुकर ओपन करून बघितलं तर खूप छान अशी बिर्याणी झाली होती. एकदम सुटसुटीत अशी झाली होती, दिसायला पण छान झाली होती आणि चवीला पण छान झाली होती. त्याच्यानंतर मग लगेचच परीला वगैरे ताट करून घेतलं. छान अशी बिर्याणी आणि त्याच्यासोबत इथं कोशिंबीर घेतली आणि परीला वगैरे जेवण वगैरे भरून घेतलं. परीचं जेवण भरून झाल्यानंतर मग आम्ही दोघांनी वगैरे जेवण करून घेतलं. जेवण वगैरे झालं, भांडी वगैरे सर्व आवरून घेतली आणि त्याच्यानंतर ना परीचा बड्डे झाला होता, त्याची गिफ्ट वगैरे ओपन करायची होती. थोडा वेळ होता आज, त्यामुळे मग गिफ्ट ओपन करायला घेतली. गिफ्ट छोटं असू दे किंवा मोठं असू दे, बघायला खूप आवडतं, मजा येते, काय असेल काय असेल उत्सुकता असते. तशी आता बरेच दिवस झाले होते गिफ्ट ओपन करायला राहिली होती, कारण आज करायचं उद्या करायचं असं राहूनच गेलं होतं. आणि आज मला वेळ होता तेव्हा म्हटलं जाऊ दे आज गिफ्ट ओपन वगैरे करून घेऊया. आणि त्यानंतर गिफ्ट ओपन वगैरे करायला घेतलीत. आणि आणि गिफ्टमध्ये ना अशी काही ना काही खेळणी होती, आवाजाची वगैरे होती, लाईटिंगची वगैरे होती आणि ती हलत वगैरे होती अशी ना, तर त्याला स्वामी खूप घाबरत होता. आणि स्वामी आमचा खूपच भित्रा आहे. आता हे खेळणं आहे ना ते मी असं खाली ठेवून बघितलं होतं तर ते असं पुढे पुढे जात होतं, उड्या मारत असं जात होतं ते. त्यामुळे त्याला तर स्वामी एवढा घाबरला की तो स्वामी एवढा साधारण दहा मिनटं तर खूप मोठ्या मोठ्यानं रडत होता आणि खूप वेळ रात्र पण झाली होती. त्यामुळे मला त्याला पहिल्यांदा वगैरे शांत केलं. नंतर त्याच्यानंतर मी बाकीचे सर्व गिफ्ट ओपन केली. ते गिफ्ट बघितल्यापासून तर स्वामी काय खाली खेळायला असं राह राहत नव्हता, खाली वगैरे अजिबातच राहत नव्हता. पूर्ण बाकीचे गिफ्ट ओपन करेपर्यंत तो माझ्या मांडीवरच वगैरे बसून राहिला होता आणि खूप घाबरत होता तो, त्याला वाटत होतं आणि काय वगैरे आहे. आता हे दुसरं गिफ्ट बघितल्यावर पण बाकीच्यांना पण कुठल्यांना गोष्टींना हात वगैरे लावतच नव्हता. स्वामीला गिफ्ट खूप कमी आली होती तशी, कारण आमच्या बिल्डिंगमध्ये जास्त करून कोण गिफ्ट वगैरे देतच नाही. आम्ही सर्व कोणाच्या पण बड्डेला असला तर आम्ही पैसेच वगैरे देतो. आणि माझी बहीण वगैरे आल्या होत्या ना, त्यांनी ड्रेस वगैरे कपडेच आणले होते, त्यामुळे थोडे कपडे थोडे गिफ्ट आणि जास्त करून पैसे वगैरेच आले होते. बाकीचे सर्व गिफ्ट वगैरे ओपन करून झाले, खेळणी वगैरे जी होती ती ओपन वगैरे करून झाली आणि त्याच्यानंतर जे कपडे वगैरे काय होते ना ते वगैरे सर्व सर्वच काय ओपन वगैरे करून बघत नाही राहिली, कारण बराच वेळ झाला होता आणि स्वामी पण रडत होता, त्या घाबरला होता, त्यामुळे खाली राहत नव्हता, त्यामुळे जास्त काय बघितलं नाही. आणि हा जो फोटो आहे ना तो यांच्या मित्राने स्वामीसाठी गिफ्ट केला आहे. आणि मी स्वामी साधारण सहा एक सहा महिन्याचा होता असेल तेव्हा हा फोटोशूट केला होता स्वामींचा, असं स्वामींचं वगैरे असं सर्व तयार केलं होतं त्याला आणि असं फोटोशूट केला होता. आणि मला तेव्हाच वाटलं होतं हा स्वामीचा मोठा फोटो करायचा आहे आणि तो त्यांनीच असं करून आम्हाला गिफ्ट वगैरे असा दिला आहे. मला खूप छान आवडलं ते असं गिफ्ट.
त्याच्यानंतर जी प्रेझेंट पॉकेट वगैरे काय आली होती ना ती पण वगैरे ओपन वगैरे करून ठेवलं आणि सर्व पसारा वगैरे एवढा झाला होता, गिफ्टचे वगैरे कागद वगैरे आले होते ना ते सर्व बाकीचे भरायचे होते. आणि ही गाडी स्वामीच्या काकांनी त्याला दिली आहे आणि आता तो त्याच्यावर पहिल्याच दिवशी घाबरत होता, पण आता त्याच्यावर गाडीवर वगैरे बसून खूप खेळतो वगैरे. त्यानंतर सर्व पसारा वगैरे काढून घेतला. चला तर व्हिडिओ आजचा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.